6 जूनला रायगडावर राज्याभिषेक होतोय, पण वाघ्या कुत्र्याचा मुद्दा पुन्हा समोर येतोय, ते काढावा अशा प्रकारची मागणी आहे, काय सांगाल तुम्ही?
ते कुत्रं काढता कामा नये, तो कुत्र्याचा पुतळा काढता कामा नये, तो राजकारणाचा विषय करता कामा नये.
आणि तिथीप्रमाणे आपण
6 जूनला करण्याची पद्धत एकदम नामशेष केली पाहिजे. आपण अजूनही 76 वर्ष 6 जून बंद केलं पाहिजे.
म्हणजे यांना तारखेचं काही देणं घेणं नाही. 6 जून ही शिवराज्याभिषेक दिनाची तारीख महाराष्ट्रात, देशात आणि जगात एकाच दिवशी साजरी केली जाईल. भिडेंना वाटतं ते तिथीनुसार साजरी केली पाहिजे, म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर शिवाजी महाराज समजले गेले नाही पाहिजे. ही संकुचित मानसिकता, ही मनुवादी मानसिकता, ही घाणेरडी मानसिकता फक्त आणि फक्त त्या भिडेंची असू शकते. खरं तर भिडेंचं डोकं फिरलंय. मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना हात जोडून विनंती करतो, या मनोहर पंत भिडेंचा काहीतरी तुम्ही बंदोबस्त करा. महाराष्ट्रात या वाचाळवीराला सतत वारंवार काहीतरी घाणेरडं बोलण्याचं त्या ठिकाणी डोक्यावर परिणाम झालेला आहे. वेळ पडली तर संभाजी ब्रिगेड मेंटल हॉस्पिटलचा त्या भिडेंचा खर्च करायला तयार आहे, त्यांना मेंटल हॉस्पिटलमध्ये टाका. कारण महाराजांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्याला विरोध केला, 6 जूनला विरोध केला. संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ ही गेली 1990 पासून. पूर्वी आम्ही 200-400 लोक असायचो रायगडावर, परंतु आता लाखो लोक तिथे येत आहेत. वर्षानुवर्ष हा सोहळा साजरा केला जातो. तो नामशेष करा म्हणणं हा शिवद्रोह आहे आणि अशा शिवद्रोही व्यक्तीवर खरं तर सरकारनं काहीतरी करावं. आणि या माणसाचं डोकं फिरलंय, हा माणूस विकृत आहे, हा सामाजिक तेढ निर्माण करणारा माणूस आहे. मी तर म्हणतो अशा माणसापासून महाराष्ट्राने सावध राहिलं पाहिजे. तात्काळ मेंटल हॉस्पिटलमध्ये संभाजी भिडे यांची रवानगी करा, त्याचा खर्च संभाजी ब्रिगेड करायला तयार आहे, एवढंच या माध्यमातून सांगतो.